नमस्कार मित्रांनो, रंगभूमी, सिनेमा तसंच छोट्या पडद्यावर एकापेक्षा एक सरस भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्याची अचानक एक्झिट ही manoranjan विश्वात मोठी पोकळी निर्माण करणारी ठरलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रंगभूमी, सिनेमा तसंच छोट्या पडद्यावर एकांपेक्षा एक सरस भूमिका साकारून रसिक प्रेक्षकांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण करणारे ज्येष्ठ अभिनेते जनार्दन परब यांचं निधन झालेलं आहे. जनार्दन परब हे गेल्या चाळीस वर्षाहून अधिक काळापासून रंगभूमी व चित्रपटसृष्टीत कार्यरत होते. मराठी नाटक, चित्रपटासह हिंदीतही त्यांनी आपल्या कसदार अभिनयाचा ठसा उमटवला होता. मराठी रंगभूमीवरून अभिनयाची सुरुवात करणारे अभिनेते जनार्दन परब यांनी अवध्य, नकटीच्या लग्नाला, अजब न्याय वर्तुळाचा, हमीदाबाईची कोठी, रात्र थोडी सोंग फार, काका खिशाचा, संगीत विद्याहरण, मुद्राराक्षस अशा गाजलेल्या नाटकांसह धुमशान, नशीबवान, धाव खावचो, कबूतरखाना यासारखे मालवणी नाटकांमध्ये काम केले. या सर्व नाटकात अभिनयासोबतच दिग्दर्शनाची धुराही त्यांनी समर्थपणे सांभाळली. त्याबरोबरच अनेक गाजलेल्या मराठी चित्रपटाचं त्यांनी दिग्दर्शन केलं. हिंदीत कसम, शिकारी, ऐलान, जिद्दी, क्रांतीवीर, बाजीगर, नायक, गुलाम, उडान, चायना गेट अशा अनेक चित्रपटात त्यांनी उत्तम अभिनय केला. प्रख्यात मालवणी अभिनेते मच्छिंद्र कांबळी यांच्यानंतर मालवणी नाटक आणि मालवणी रंगभूमी दुर्लक्षित राहू नये म्हणून अभिनेते जनार्दन परब हे प्रयत्नशील होते. परब यांना नटवर्य केशवराव दाते पुरस्कारासह अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते जनार्दन परब यांना भावपूर्ण श्रद्धांजली.